नमस्कार मित्रांनो, आपण भरपूर दिवसापासून ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत होतो, पण आपल्याला वेळ भेटत नसल्यामुळे आपल्याला काय ब्लॉग बनवण्यास वेळ मिळाला नसल्यामुळे आपण ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर आज आपण सुट्टी असल्यामुळे ब्लॉग बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता, आज आपण तुम्हाला शेताविषयी माहिती देणार आहे की आज भरपूर ठिकाणी पावसाचं प्रमाण फार प्रमाणात कमी झालेलं आहे, जेणेकरून आता पिकाला पाणी देण्याची वेळ आलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये जर का पाऊस नाही झाला तर शेतकऱ्याचं भरपूर प्रमाणात नुकसान होणार आहे. जेणेकरून नुकसान होऊ नये म्हणून वरुण राजाने लवकरात लवकर बरसावं, म्हणजे शेतकरी थोड्या प्रमाणात आपलं पीक वाचवण्यात यशस्वी होऊ शकतो. परंतु सध्याची परिस्थिती सोयाबीनची अशी झालेली आहे की पूर्णपणे ते पाण्यावर आलेली आहे आणि शेतामध्ये भरपूर गवत झाल्यामुळे सध्या निंदणीचं काम देखील जोरात चालू आहे. परंतु पाऊस जर का पडत नाही राहिला तर मोठ्या प्रमाणात काही भागामध्ये, जिरायत भागामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. पण जिथं जलसिंचनयुक्त साठा आहे त्यांना काही हरकत नाही, ते पाणी देऊ शकतात. पण ज्यांच्याकडे पाणी देण्यास कुठलंही साधन नसेल तर त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. विमा कंपन्या देखील भरपूर प्रमाणात धोका देत आहे. एवढा मोठा विमा कंपनीत आपण प्रीमियम भरूनसुद्धा आपल्याला वेळेवरती प्रीमियम मिळत नसतो, त्यामुळे नुकसान होत असतं. तर आता तुम्हाला सोयाबीनची परिस्थिती सध्या दाखवूया आपण कशी आहे कशी नाही. आता सध्या निंदणीचं काम चालू आहे, चला तर तुम्हाला आपण दाखवूया. तर आत्ताच आपण तुम्हाला शेतामधील व्ह्यू दाखवलेला आहे. सध्या इथे निंदणीचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु आता सध्या शेतामध्ये पिकाला पाण्याची भरपूर गरज आहे. लवकरात लवकर वरुण राजा जर का बरसला तर फारच चांगलं होऊन जाईल, परंतु नाही झालं तर शेतामध्ये पाणी द्यावंच लागणार आहे, कारण की आता परिस्थिती त्या प्रमाणात आली आहे. सोयाबीनला फुलं लागण्याच्या स्टेजमध्ये असल्यामुळं त्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर एक औषध झात देणं देखील गरजेचं आहे. शेतामध्ये सोयाबीन पिकाला सर्व प्रमाणामध्ये खतं वगैरे टाकून झालेले आहे, परंतु जमीन एकदम आता वापसावर आलेली आहे. तर पाऊस झाला तर आहे, नाही तर आता आपण पाणी देऊनच टाकणार आहे. तुम्ही सोयाबीनची परिस्थिती बघितलेलीच असेल. शेतकरी जीवन हे फार हालाकीचं असतं, परंतु काही हरकत नाही, पाण्याची सोय असल्यामुळे आपण पाणी देऊनच टाकणार आहे.